राम राम शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा खरा प्रश्न हा कर्जमाफीचा नसून शेतकऱ्यांचा खरा प्रश्न हा कर्जमुक्तीचा आहे. कारण कर्जमाफीचा प्रश्न हा दर दोन तीन वर्षांनी पुन्हा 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 उभा राहतच असतो. म्हणून एकदा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. बच्चू कडू यांनी अमरावती इथं उपोषण केलेलं आहे आणि आता इतरही राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये कर्जमाफी करण्याचा म्हणजे निवडणुकीच्या वेळी घोषणा करण्याचा हा मुद्दाच ठरलेला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना फक्त मतदार म्हणून बघितल्या जातं, याचक म्हणून बघितल्या जातं, मात्र त्याच्याकडे पाहिजे तेवढं लक्ष दिल्या जात नाही. आणि जे काही शेतकऱ्यावर कर्ज आहे हे कर्ज म्हणजे सरकारवर सुद्धा कर्ज आहे आणि इतर समाजावर सुद्धा कर्ज आहे. म्हणूनच सरकारने सुद्धा आणि समाजाने सुद्धा यातून कर्जमुक्त होणं एकदा गरजेचं आहे. शेती व शेतकऱ्यांच्या मालमत्तेचा, संपत्ती बाळगण्याचा, कमाई स्वातंत्र्याचा हा मूलभूत अधिकाराचा प्रश्न आहे. म्हणून शेतकऱ्यांना नुसतं मतदार म्हणून बघणं किंवा त्यांना याचक म्हणून बघणं हा चुकीचा उद्देश आहे. आज शेतकऱ्यांना जे पीक कर्ज म्हणून दिलं जातं तर हे पीक कर्ज म्हणजे कर्ज नाही, तर शेतकऱ्यांनी शेतामध्ये त्यांच्या माल उत्पादन करायचा आणि तो उत्पादन माल सरकार ज्या भावात ठरवील त्या भावात विकायचा. म्हणजे हे शेतकऱ्यावर कर्ज कसं काय असू शकतं? त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार म्हणतंय त्या भावात माल विकण्यासाठी फक्त ही दिलेली ॲडव्हान्स मदत असावी. बिगर शेती मालमत्तेवर म्हणजे जे काही शहरात प्लॉट असतात, प्लॉटिंग पडलेले असतात, यावर पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये कर्ज दिल्या जातं. मात्र जी शेतकऱ्यांची जमीन आहे तिची जमिनीची किंमतच आहे पंधरा ते वीस लाख रुपये एकर आणि त्या जमिनीवर एकरी फक्त पन्नास हजार रुपये कर्ज दिल्या जातं. म्हणून शेतकऱ्याकडं भूमिस्वामी नव्हे तर भोगवटादार म्हणून फक्त पाहिले जातं. म्हणजे त्याने त्या जमिनीत फक्त उत्पादन करायचं आणि ते झालेला उत्पन्न जो जो काही माल आहे तो सरकार म्हणील त्या भावात विकायचा, एवढंच फक्त बघितलं जातं. एकोणीसशे एक्कावन्न पूर्वी शेतकरी हा त्या जमिनीचा भूमिस्वामी होता, म्हणजे मालक होता. मात्र त्यानंतर या राजकीय व्यवस्थेनं त्याला फक्त भोगवटादार केलंय. त्यानं फक्त माल उत्पादन करायचा, सरकार म्हणील त्या भावात विकायचा. ही मोठी मोठी अशी दुःखाची गोष्ट आहे. शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी साहेबांनी स्वप्न बघितलं होतं की माझे डोळे मिटण्याआधी मला शेतकऱ्याला कर्जमुक्त झालेलं बघायचंय. आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात तर त्यांनी घोषणाच केली होती, शेतकऱ्यांना नुसती कर्जमुक्तीच नाही तर प्रत्येक शेतकऱ्याला सन्मानानं जगता यावं, सन्मानानं राहता यावं, ही शरद जोशी यांची भूमिका होती. आणि जे काही सध्या कर्जदार शेतकरी आहेत याचं मूळ कारण हे सरकारच असतं, मग ते कोणत्याही पक्षाचं सरकार असो.
कारण ज्यावेळेस सरकार सत्तेवर असतं, शेतकऱ्यांच्या मालावर निर्बंध लादले जातात, शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडले जातात, वायदे बंदी, पुन्हा शेतमालांची आयात केल्या जाते आणि मग शेतकऱ्यांचा जो काही उत्पादित माल आहे तो शेती खर्च वाढलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना कमी भावामध्ये परवडत नाही आणि म्हणून त्याने जे काही घेतलेलं कर्ज असतं त्या कर्जात तो तसाच अडकलेला राहतो आणि शेतकरी त्या कर्जामध्ये अडकल्यामुळे त्याला कर्जमुक्ती मिळत नाही, ते कर्जही भरू शकत नाही, शेतीमालाचे भाव नाहीत आणि म्हणूनच शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. एवढ्या आत्महत्या होऊनही काल बच्चू कडू यांनी जे आंदोलन केलं त्यानंतर उच्च समिती नेमण्याचं जाहीर केलं, मात्र कर्जमुक्त किंवा कर्जमाफी देण्याचं आणखी जाहीर केलेलं नाही. आता ती समिती येणार, समिती काम पाहणार, त्यानंतर कधीतरी सरकार ठरवणार ठरवणार की शेतकऱ्यांना कर्जमुक्त का कर्जमाफी कधी द्यायची. आणि महत्वाचं म्हणजे कर्जमाफी हा सरकार कोणत्याही पक्षाचा असो, राजकारणात जेवढे पक्ष आहेत याचा हा मुद्दाच बनलेला आहे की आपलं सरकार टिकवण्यासाठी कर्जमाफी हा निवडणुकीचा म्हणजे मुद्दा बनवून ठेवायचा. कर्जमुक्त शेतकऱ्याला करायचंच नाही, कारण शेतकरी जोपर्यंत कर्जदार राहत नाही तोपर्यंत तो आपलं म्हणू तसं ऐकणार नाही. म्हणजे आपल्याला कर्ज माफीचा मुद्दा हा निवडणुकीसाठी वापरता येतो. म्हणून या मायबाप सरकारला एक विनंती आहे की एकदाच सरकारने सर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, मग शेतकरी स्वाभिमानाने तरी जगेल, स्वाभिमानाने राहील आणि ज्या काही शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत या आत्महत्या कमी होतील किंवा बंदही होतील. कारण जर शेतकरी सन्मानाने जगला तर देश सुद्धा जगेल. कारण आपल्या भारत देशाला कृषी प्रधान देश असं म्हणतात आणि जो कृषी प्रधान देश बनवणारा शेतकरी आहे तोच आज कर्जबाजारी असेल तर आपल्या देशाला कृषी प्रधान म्हणायचं कसं, हा खरा प्रश्न आहे. आता मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.